नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण थोडं पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी थोडक्यात माहिती बघूया. सध्या काही काळासाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन बंद ठेवलेले आहेत, मात्र लवकरच ते चालू होतील आणि त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत तर त्या ग्रुपच्या माध्यमातून दिली जाईल. त्यानंतर आपण शेवटची माहिती बघूया ती आपल्या पेड कोर्सेसची. तर आपले सर्व जे पेड कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सला एकत्र केलेला कॉम्बो कोर्स आहे किंवा आपण नवीनच आत्ता लॉन्च केलेला आत्मा कोर्स आहे, अशा सर्व प्रकारच्या कोर्सेससाठी सध्या ॲडमिशन सुरू आहेत. तुम्हाला जर ह्या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो 9405927989 या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. तर ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी सांगितलं होतं सध्या जो डाऊन ट्रेंड आहे या डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला फायनल टार्गेट्स ही 3 दिलेली होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या 3 टार्गेटच्या आसपास कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते, कारण आता आपण खालच्या बाजूला आलोय आणि ॲस्ट्रॉलॉजिकली मी तुम्हाला हे सांगितलेलं होतं की ह्या ठिकाणी आपल्याला एक सपोर्ट घेतला जाऊ शकतो, डब्ल्यू पॅटर्न बनला जाऊ शकतो. कदाचित असं वाटत होतं की थोडंसं खाली येईल आणि इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाईल, पण काय झालं, आपलं पहिलं टार्गेट ज्या वेळेला येतं त्यानंतर मग पुढचे टार्गेटचं आपण एकदम गॅरंटीनं सांगू नाही शकत की येईलच म्हणून. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते. जे सदस्य आपले व्हिडिओ नियमित बघतायत त्यांना आता हे सर्व माहीत झालंय. तर आता ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही आता इथे चेक करू शकता की इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न आज काय झालं, कालपर्यंत खाली आलं होतं, आज गॅपअप ओपन झालं, वर गेलं, पहिलं खाली आलं, मग वर गेलं, वरून परत खाली आलं आणि इथे डब्ल्यू पॅटर्न बनला. तुम्ही चेक करू शकता की हा जो लो आहे हा लो खाली आहे, हा लो वर आहे, बरोबर. मी नेहमी सांगतो डब्ल्यू पॅटर्न मध्ये आपल्याला अशा प्रकारचा डब्ल्यू पॅटर्न पाहिजे, पहिला लो खाली पाहिजे, दुसरा लो वर पाहिजे. मग ह्या दोघांमध्ये काही पैशाचा फरक असला तरी चालेल. दिसताना तुम्हाला कदाचित असं वाटेल की हे सारख्याच हाईटवर आहेत, पण तसं नाहीये. तुम्हाला लक्षात येईल की हा लो थोडासा वर आहे आणि असं ज्या वेळेला होतं तेव्हा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे बनतो. आणि एकदा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आल्यानंतर हीच लाईन जर तुम्ही इकडे ड्रॉ केली तर तुमच्या लक्षात येईल की मग आपल्याला कंटिन्युअस तेजी होताना बघायला मिळाली. अर्थात ही जी तेजी होती ही तेजी कुठपर्यंत होऊ शकत होती, तर त्याच्यासाठी सुद्धा त्या लेवल आपण इथे काढून ठेवलेल्या होत्या. अर्थात काय होतं की सध्या लाईव्ह सेशन चालू नाही आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ह्या लेवल माहीत नसतात. जे जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत ते हळूहळू ह्या सर्व लेवल्स कशा काढायच्या आणि परफेक्ट आपल्याला मार्केटमध्ये कधी एंट्री घ्यायची वगैरे त्या गोष्टी आपण त्या कोर्सेसमध्ये शिकवतो. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या तुमच्या इथे लक्षात आलं तर आपण वर देत असताना काय केलंय, 25,200, 25,240 आणि 25,275 अशी तीन वरच्या बाजूची फायनल टार्गेट दिली आहेत. म्हणजे हे जे काही छोटंसं आपल्याला तेजी दिसतेय ही आता जास्त वर जाणार नाहीये असं मला वाटतंय. इथे आपल्याला काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये आत्ता इथे झालंय, इथेच असं एम पॅटर्न बनेल आणि पुन्हा सेलिंग येईल, किंवा थोडंसं वर जाऊन एम पॅटर्न बनेल आणि सेलिंग येईल, कदाचित ह्याच्या थोडंसं वर जाऊन एम पॅटर्न बनेल, कदाचित ह्याच्याही थोडंसं वर जाऊन एम पॅटर्न बनेल. पण आता ह्या एरियामध्ये कुठेतरी एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. अर्थात उद्या ओपनिंग नंतर थोडंसं वर सुद्धा जाऊ शकतं. ह्याचं कारण काय आहे ते आपण जेव्हा बँक निफ्टीचं विश्लेषण करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. उद्या आणखीन सुरुवातीच्या काळात थोडंसं वर जाण्याची का शक्यता आहे, 25,200च्याही थोडं वर जाऊन कदाचित 25,240 पर्यंत जाईल, कदाचित 275 पर्यंत सुद्धा जाईल. याचं कारण आपण जेव्हा बँक निफ्टीचं विश्लेषण करणार आहोत त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. तर माझ्या मते तुम्हाला निफ्टीचं लक्षात आलं. आपण जे सांगितलं होतं परफेक्ट ह्या आसपास कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल, तो बनला आणि आता तेजी व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र ही तेजी जास्त लॉंग टर्म राहणारी नव्हती, ही शॉर्ट टर्मची तेजी होती. साधारण ह्या एरियामध्ये कुठेतरी रेझिस्टन्स घेऊन पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं असं आपलं Astro विश्लेषण आहे.
आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा काल मी तुम्हाला 3 लेवल दिल्या होत्या. बघा, ही लेवल होती, ही लेवल होती आणि ही लेवल होती. 55,985 ची लेवल होती, 55,845 ची लेवल होती आणि 55,745 ची लेवल होती. काय झालं, काल ही लेवल आलेली होती आणि जेव्हा पहिली लेवल येते ना त्यानंतर मग सांगता येत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं कदाचित आणखीन थोडं खाली पण जाऊ शकतं. तर बँक निफ्टीमध्ये काय झालं, इथे ओपन झालं, व पहिलं खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं आणि ही दुसरी लेवल सुद्धा टेस्ट करून, तुम्ही कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर मुद्दाम बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते. तर तशा पद्धतीने इथे खाली आलं आणि वर गेलं. ओके, आता वर जाताना काय होतंय, इथून वर तर गेलं, बरोबर, पुन्हा खाली आलंय, परत वर जात होतं, परत खाली, परत वर, परत खाली. थोडंसं आपल्याला इथे बघितलं तर एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि या ट्रायंगल पॅटर्न मध्ये काय होऊ शकतं, तर दिसताना आपल्याला असं वाटतंय कदाचित खालच्या बाजूने जाईल, पण मी जसं सांगितलं की निफ्टीमध्ये वर जाण्याची थोडी शक्यता जास्त आहे. याचं कारण बँक निफ्टीमध्ये वर जायला अजून स्कोप आहे. बँक निफ्टीमध्ये जो स्कोप आहे कुठपर्यंत जाऊ शकतं बँक निफ्टी, तर त्याच्या लेवल्स मी तुम्हाला इथे 2 लेवलच, इथे आपण 3 लेवल किंवा 4 लेवल दिल्या नाही आहेत, फक्त 2च लेवल दिल्या आहेत. तर बँक निफ्टीमध्ये वर जायला थोडासा स्कोप आहे, 56,360 पर्यंत सुद्धा बँक निफ्टी जाऊ शकतं, बरोबर. पहिलं टार्गेट तर आपल्याला हे आहे, ह्याच्या वर टिकलं तर कदाचित 56,475 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं आणि ह्याच्या वर टिकलं तर मात्र काय होईल, ही तेजी आणखीन थोडी वर कंटिन्यू होईल, बाय ऑन डिप्स होऊ शकतं. ती टार्गेट्स आपण जर ह्याच्यावर टिकलं तर उद्या जेव्हा आपण व्हिडिओ करू पुढच्या आठवड्यासाठी त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन. पण आत्ता सध्या काय दिसतंय निफ्टीमधलं आपल्याला बघता जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी इथपर्यंत आणि जास्तीत जास्त इथपर्यंत जाण्याची शक्यता वाटतेय आणि त्यानंतर कदाचित इथे सुद्धा काय होऊ शकतं, एम पॅटर्न बनू शकतो अशी शक्यता आहे. तर त्यामुळे आत्ता दिसताना आपल्याला इथे खाली येताना जरी दिसलं असलं, उद्या कदाचित गॅप अप ओपन होईल, फ्लॅट ओपन होईल, काय माहित नाही, पण त्यानंतर वर जाण्याची शक्यता थोडी मला जास्त वाटते. अर्थात निफ्टीमध्ये आपल्याला टार्गेट आलेलं आहे, तिथे सेलिंगची शक्यता आहे, पण बँक निफ्टीमध्ये अजून टार्गेट यायचं थोडंसं बाकी आहे, म्हणून मला असं वाटतंय की बँक निफ्टी कदाचित सकाळच्या वेळेला निफ्टीला वरच्या बाजूला खेचू शकते, वरच्या बाजूला आपल्याला स्ट्रेच करू शकते आणि त्यानंतर मग सेलिंग येऊ शकतं. ओके, तर अशा प्रकारचं आपल्याला दिसतंय. 56,360ची ही लेवल आहे, 56,475ची ही लेवल आहे. पुन्हा सांगून ठेवतोय म्हणजे तुम्हाला नोट करायला सोपं जाईल. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचा विचार करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी सांगितलं होतं, ही 3 टार्गेट सांगितलेली होती कालच. ओके, आणि ह्या आसपास कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनवेल आणि तेजी येईल म्हणून सांगितलं होतं. तर त्या पद्धतीनं आज काय झालं बघा, आज थोडंसं वर ओपन झालं, ओपन झाल्यानंतर खाली आलं, या लेवलचा सपोर्ट घेतला, परत वर गेलं, परत खाली आलं आणि परत शेवटी वर जाऊन असं असं करत आपल्याला वर जाताना दिसतंय. इथे थोडंसं आज निफ्टी सारखं झालं नाही, याचं कारण एक्सपायरी होती सेन्सेक्सची, तर त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतंय, अजून थोडंसं वर जायला स्कोप आहे. ओके, सेन्सेक्समध्ये सुद्धा 82,305 ची लेवल आहे आणि 82,440 ची लेवल आहे. तर दिसताना आपल्याला इथे दोन असे शूटिंग स्टार सारखे दिसत असले आणि ट्विझर टॉप पॅटर्न दिसत असला आपल्याला, तरी सुद्धा आपल्याला कदाचित गॅप अप ओपन होऊन सुद्धा वर जाण्याची शक्यता आहे किंवा फ्लॅट ओपन होऊन सुद्धा 82,300च्या आसपास जाण्याची शक्यता वाटते. त्याच्यावर टिकलं तर 82,440 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं आणि ह्याच्यावर टिकलं तर आणखीन तेजी होण्याची शक्यता वाटते. पण निफ्टीकडे बघितल्यानंतर असं वाटतंय की थोडंसं वर जरी गेलं तरी इथे कुठेतरी एम पॅटर्न बनेल किंवा इथे कुठेतरी बनेल असं शक्यता जास्त वाटते. तर अशा प्रकारे तिन्ही इंडेक्समध्ये काय होऊ शकतं, ह्याच्या आधी तुम्ही काय होऊ शकतं हे बघितलं, त्यानुसार होताना दिसतंय. बाउन्स येईल म्हणून सांगितलेलं, तो बाउन्स आलेला आहे. आता ह्या ठिकाणी गेल्यानंतर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. जे काय होईल ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहात आणि तुम्ही जर लाईव्ह मार्केट बघणार असाल तर तुम्हाला याचा अनुभव देखील येईल. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या पार्टकडे आलेलो आहोत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसेल की नक्की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर कशा प्रकारे विश्लेषण केलं जातं, काय काय प्रकारची माहिती इथे आपल्याला मिळू शकते, तर आपण आणखीन एक 5 मिनिटाचा वेळ काढून या व्हिडिओचा शेवटचा भाग बघा. जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी या महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्ही जर ShareMarket Marathi या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहेत. एक म्हणजे आपले व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत, ते तुम्ही जॉईन करा. आता ह्याची लिंक तुम्हाला कुठे मिळणार, तर याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपलं जे ॲप आहे, जे व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं, ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. त्यानंतर आता तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं. तर आपण इथे 3 लेव्हल बनवल्या आहेत. पहिली लेव्हल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेव्हल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेव्हल आहे पेड कोर्सेसची. आता ही जी पहिली लेवल आहे FreeCourse, त्याच्याविषयी बघूया. ह्या लेवलमध्ये आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, दररोज संध्याकाळी उद्या आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करणारा व्हिडिओ उपलब्ध करून दिला जातो. हा फ्री कोर्सचा पार्ट आहे.
त्याचबरोबर सध्या काही काळासाठी आपली लाईव्ह सेशन्स बंद आहेत, पण आठवड्यातनं 3 दिवस सर्वांसाठी मोफत लाईव्ह मार्केटमध्ये कसं विश्लेषण करायचं असतं हे शिकवणारी लाईव्ह सेशन सुद्धा आपण घेत असतो. तर ह्या दोन सर्व्हिसेस आहेत आणि ह्याचं नाव FreeCourse आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, एकूण 3 फ्री कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला जो कोर्स आहे, तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं आहे किंवा तुमच्या माहितीत असं कोणीतरी आहे ज्याला बेसिक पासून शिकायचं आहे, तर आपला पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. सर्व संकल्पना अतिशय व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत आणि हा कोर्स कुठे उपलब्ध आहे तर आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ShareMarket starter course ॲपमधून करू शकता. सर्व बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होऊन जातील. एकदा तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या की पुढचा प्रश्न येतो की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं आहे. मार्केटचं विश्लेषण तुमच्या माहितीत असेलच कदाचित, दोन प्रकारे करता येतं, एक टेक्निकल अनालिसिस, एक फंडामेंटल अनालिसिस. फंडामेंटल अनालिसिस करण्यासाठी थोडंसं आपल्याला कॉमर्सचं बॅकग्राऊंड लागतं आणि ती थोडीशी आता जुनी होत चाललेली पद्धत आहे. टेक्निकल अनालिसिस हे लेटेस्ट आहे आणि सर्वजण करू शकतात. तर टेक्निकल अनालिसिस जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपला FreeCourse आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवणार नाहीत, इतक्या व्यवस्थितपणे आपण या कोर्समध्ये सर्व वेगवेगळे जे इंडिकेटर्स आहेत ते कसे वापरायचे, त्याची काय सेटिंग्ज असतात, कशी वापरायची, हे सर्व व्यवस्थित त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. हा FreeCourse सुद्धा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्या, तुम्हाला विश्लेषण करता यायला लागलं, मग तुम्हाला प्रत्यक्ष मार्केटमध्ये त्याचा वापर कसा करायचा हे समजून घ्यायचं असेल तर म्हणजेच तुम्हाला ट्रेडर व्हायचं असेल. आपला तिसरा जो कोर्स आहे हा FreeCourse तुम्हाला मला ट्रेडर व्हायचं आहे या नावानं मी बनवला आहे. याचं कारण याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टींची आवश्यकता आहे ते व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. अतिशय उत्तम असे 3 कोर्स आपले फ्री ऑफ कॉस्ट ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता हे झालं फ्री कोर्सेस विषयी. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जर फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व माहिती दिली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपले सर्व फ्री कोर्सेस हे ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे आणि त्याची 1 वर्षाची मेंबरशिप तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर आपले जे सर्व पेड कोर्सेस आहेत त्याचे ॲडमिशन सुद्धा आपल्या ॲपमध्येच सुरू आहे आणि त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. आजचा हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवतोय, मात्र त्यापूर्वी तो कसा वाटला हे तुम्ही मला अवश्य सांगायचं आहे. जर आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाला की तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही मला सूचना सांगायच्या असतील तरी देखील तुम्ही कमेंट सेक्शनचा वापर त्यासाठी करू शकता. तसंच आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.